डोक्यावर रणरणत ऊन, अनवाणी पायाला चटका देणारी जमीन, उघड्या अंगावर उठणारे चाबकाचे वळ, समाजात असलेली ओळख म्हणजे कडक लक्ष्मीचा सेवक. गावोगाव हिंडत दार उघड बये म्हणत भिक्षा मागणारा, हीच ओळख घेऊन विलामध्ये प्रवेश झाला हुपरी गावच्या दीपक कोळीचा.
घर नाही, स्वर्ग आहे, स्वर्ग आहे. आपल्याला राहायचं इथं, त्यामुळे चप्पल काढायला चला.
जी प्रेक्षकांनी तुमच्यासाठी निवड केली आहे ती आहे प्रणाली.
सुरुवातीला काजल दीपकवर प्रभाव पाडायचा प्रयत्न करत होती.
फिर मैं कैसे
जोड़ी है ना, अभी जोड़ी कैसे टूट सकती है?
तो तुम्हें तो फिर सबको
तूने बात तो की ना.
पण त्यानं प्रणालीचा विश्वास कधीच तोडला नाही.
तुला एक गिफ्ट द्यायचं आहे.
गिफ्ट?
सरप्राईज.
प्रणालीची मेंटरशिप आणि दीपकची शिकण्याची भूक ह्या जीवावर त्यांनी जिंकलेल्या फाईन डाईनच्या टास्कमुळे श्रेयस सरांच्या मनात त्यांनी घर केलं.
आजचा विनर आहे दीपक.
आणि शोचे प्रबळ दावेदार असल्याचं त्यांनी सिद्ध केलं.
राम राम मंडळी, मी आले मुंबईमध्ये. या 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 या.
आयुष्यात पहिल्यांदा पाहिलेली मुंबई आणि दीपकला सत्या सिनेमातला भिक्कू म्हात्रेचा संवाद म्हणायचा मोह आवरला नाही.
बंबई का किंग कोण? भिकू म्हात्रे. म्हणा की रे.
रस्त्यावर सादरीकरण करण्यापासून प्रणालीसोबत रंगमंचावर केलेल्या सादरीकरणापर्यंतचा दीपकचा प्रवास थक्क करणारा आहे.
मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
You like your hair? Say bye to it.
अरे बाबा, हळू कंगवा जाणार त्यात.
प्रणालीनं काढलेल्या समजुतीच्या जोरावर दीपकचा हा नवा लुक प्रेक्षकांसमोर आहे. दीपकच्या गावी जाऊन प्रणालीनं दीपक सोबत रस्त्यावर केलेला कडक लक्ष्मीचा टास्क अक्षरशः डोळ्यात पाणी आणणारा होता.
दीपक बाय, तुझं घर सुखी राहो, सगळा संसार सुखी व्हावो.
कडक लक्ष्मीच्या भक्ताचं ते रूप प्रणाली खरोखर मनापासून जगली. यावरूनच तिची खेळाप्रती असलेली आत्मीयता दिसून आली.
जेव्हा टास्क कंप्लीट झाला, मला असं कुठेतरी वाटलं की आयुष्यात काहीतरी केलंय.
जर का शो नसता तर तू दीपकशी मैत्री केली असतीस का?
एक वेळ अशीही आली होती, प्रणालीच्या एका वक्तव्यामुळं दीपकला खूप वाईट वाटलं होतं.
जे माझी पर्सनॅलिटी आहे आणि जी दीपकची पर्सनॅलिटी आहे, हे कम्प्लिटली पोलराइज्ड आहे. To cut it short, no.
प्रणालीनंच त्याची माफी मागून त्यांच्यातले संबंध परत पूर्ववत केले.
तुला एक्सेप्ट करायला मला थोडा वेळ लागला, पण मी आता फुल्ली तुला एक्सेप्ट केलं दीपक.
दीपकनं आपल्या मेंटॉरला अभिमान वाटेल असं काम सतत करून स्वतःला सिद्ध केलं. वेस्टर्न डान्स, कुकिंग टास्क, गोव्यातलं विलेज ऑलिम्पिक, फुटबॉल टास्क,
प्रणालीने बॉल जे कॅच केले आहेत 12.
आपने कभी पहले प्यार किया?
नाही.
इतर सगळ्याच टास्कमध्ये दोघांनी बाजी मारत सतत स्वतःला सिद्ध केलं.
आजच्या टास्कचे विनर आहेत प्रणाली आणि दीपक.
एकमेकांना सांभाळून घेत, विश्वास दाखवत ही जोडी सगळी संकटं सहज पार करत इथवर पोहोचली. त्यांचा हा प्रवास कमालीचा उत्साह वाढवणारा आहे.